मंडळी, पगारवाढ ही कुणाला नको असते? त्यातही शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार आणि मिळणारी पगारवाढ हा कायमच चर्चेचा विषय असतो. अशातच केंद्र सरकारनं शासकीय कर्मचाऱ्यांना मोठी गुड न्यूज दिली आहे. सरकारनं आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला आता मंजुरी दिली आहे. हा आयोग लागू झाल्यानंतर जवळपास 48,62,000 केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि 67,85,000 निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचा दिल्ली विधानसभा निवडणुकीवरही परिणाम होण्याची चर्चा आहे. या निर्णयाचा भाजपला आता मोठा फायदा होऊ शकतो असंही बोललं जातंय. तर नेमका हा फायदा काय आहे आणि तो कसा होऊ शकतो तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. 2014मध्ये केंद्रात मोदी सत्तेवर आल्यानंतर भाजपच्या पहिल्या पराभवांपैकी नवी दिल्ली एक होती. दिल्लीतील लोकसभेच्या 7ही जागा भाजपने जिंकल्या होत्या. देशातही ऐतिहासिक विजय मिळवला होता. याच यशानंतर भाजपला नवी दिल्ली ही सहज जिंकू असा आत्मविश्वास होता. पण विधानसभा निवडणुकीमध्ये लोकांनी आम आदमी पक्षाच्या पारड्यात भरभरून मतदान केलं, पण बहुमत मिळालं नव्हतं. आपने 70 पैकी 28 जागा जिंकल्या होत्या. त्यामुळे काँग्रेसच्या पाठिंब्यावर अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री झाले. मात्र रामलीला मैदानावर विधानसभा अधिवेशन भरवण्यावरून आणि जनलोकपाल विधेयक मंजूर करण्यावरून काँग्रेस आणि आम आदमी पक्षाचं बिनसलं. याच गोष्टीवरून केजरीवाल यांनी अवघ्या 49 दिवसात अचानक मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर दिल्लीत सुमारे 1 वर्ष राष्ट्रपती राजवट होती. त्यानंतर 2015मध्ये जेव्हा विधानसभा निवडणूक झाली तेव्हा आम आदमी पक्षाने दिल्लीतील 70 पैकी 67 जागा जिंकल्या, तर भाजप फक्त 3 जागांवरच यशस्वी ठरली आणि काँग्रेस तर शून्यावरच आली. 2019मध्येही भाजपने दिल्लीतील लोकसभेच्या 7ही जागा जिंकल्या, पण 2020च्या विधानसभा निवडणुकीत भाजपचा पुन्हा पराभव झाला. फेब्रुवारी 2020मध्ये झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षानं पुन्हा एक वेळेस 62 जागा जिंकल्या. केजरीवाल हे तेव्हा तिसऱ्यांदा दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. थोडक्यात 1993 ते 1998 हा 5 वर्षांचा अपवाद वगळता भाजपचे दिल्ली जिंकण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. आता दिल्ली विधानसभा निवडणुकीचीही घोषणा झाली आहे. 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार असून 8 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला दिलेला मंजुरीचा निर्णय हा महत्त्वाचा मानला जातोय. या निर्णयाचा दिल्ली विधानसभा निवडणुकीवरही परिणाम होण्याची चर्चा आहे, कारण सर्वाधिक सरकारी कर्मचाऱ्यांचं वास्तव्य हे दिल्लीमध्येच आहे. दिल्लीमध्ये तब्बल 7 लाखांहून अधिक सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक आहेत. त्यातही केवळ निवृत्ती वेतनधारकांचीच संख्या ही 5 लाखांहून अधिक आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांचा प्रभाव हा दिल्लीतील 70 पैकी 22 मतदारसंघांमध्ये पाहायला मिळतो. त्याच पार्श्वभूमीवर आठवा वेतन आयोग नेमण्याची सरकारची घोषणा म्हणजे दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठीचा मास्टर स्ट्रोक ठरू शकतो असंही बोललं जातंय. सातव्या वेतन आयोगाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात 14% वाढीची शिफारस केली होती. आता आठवा वेतन आयोग लागू झाल्यास वेतनवाढ किती असेल याबाबतचे कयास लढवले जात आहेत.
अंदाजानुसार शिपाई ते सचिव, मुख्य सचिवांपर्यंत सगळ्याच सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात भरघोस वाढ होऊ शकते. सातव्या वेतन आयोगात शिपाई, स्वच्छता कर्मचाऱ्यांचा समावेश असलेल्या श्रेणी 1च्या पदांसाठी किमान वेतन हे सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनंतर 18,000 रुपये झालं होतं. ते आता आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर 21,300 रुपये होऊ शकतं. तर श्रेणी 2 ते श्रेणी 13-14 पर्यंत सर्वांच्याच किमान वेतनात लक्षणीय वाढ होईल असा अंदाज आहे. आता मंडळी, तुम्हाला काय वाटतं? भाजपला दिल्ली विधानसभा निवडणुकीत या निर्णयाचा फायदा होईल का, की अरविंद केजरीवाल हेच पुन्हा सत्तेत येणार? ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.